मी येतो म्हटलं. हा.
लवकर ये जा मग, लय उशीर लागेल का?
नाही नाही, जास्त उशीर नाही लागत, पण काही सांगता नाही येत. येतो मी. पाहजो बाबाजी इकडे येईल जेवेले हलकत देजो. हा, ते रात्री दिले 2-3 खेप संडासला जावं लागलं.
हो हो, मी आज खिचडीच केली करतो त्याच्यासाठी, म्हणजे मुगाची खिचडी करतो. मुंग कसे पचायले थंडीच राहतात, हलकं राहते, आणि थोडंसं पतली पतलीशी करतो अशी, म्हणजे मग त्याला खायला सोपं जाते.
चालते, कर उलची कर. हे बाय, तूप टाकजो त्याच्यात देशील तर. हा, तूप टाकून दे, आतले मोकळे राहतात.
हा देतो ना मी. हो. अरे पाय बरं झालं तुपाचं नाव काढलं. तूप संपलं घरचं, तूपही आणायला लागेल.
बरं मग आज तर नाही होत आता, पाहिजे 1-2 दिवसात घेऊन येईन मग मी. ते तू माणूस गावात ते बाईला विचारतो, विचारलं नाही का तिला?
नाही ते नाही म्हणे, तूप नाही निघत म्हणे. तिची म्हैस आता दूध कमी देऊन राहिली तर ते म्हणे बाई तूप निघत नाही. मी तिला आईला पाठवलं होतं, म्हटलं त्यांना विचारून नाही देतात का, तर त्या तसे आल्या होत्या इकडे, काही कुठं चालल्या होत्या तर दिसलं तर विचारलं मी त्यांना, म्हटलं काकू तूप आहे का, तर नाही आहे म्हणत, ते काय म्हैस दूध कमी देऊन राहिली असं काही सांगत होते.
बरं जाऊ दे ना मग, जाऊ दे, दुसऱ्याच्या घरचं काही घ्यायला नाही पुरत, कसं गॅरंटीचं नाही राहत, त्याच्यापेक्षा हे पॅकिंगचं खाल्लं ते पुरलं. बरं मग मी पाहतो, मग 1-2 दिवसात घेऊन येईन. आजच्या दिवस बाबाच्या याच्यावर टाकजो. हा, बाकी यायला राहू देजो, असं काही रोज तूपच खायला लागते का आपल्याला? हा.
हा सार्थकच खाते, नाही तर छबी तर काही तुपाला हात नाही लावत.
हा जाऊ दे त्याला म्हणा आज नको घेऊ म्हणा, आबाजीला राहू दे म्हणा, 1-2 दिवसाचं राहू दे बाबाला पुरतं. हा मी आणतोच.
हा चालते. म्हटलं आता 2-4 दिवसासाठी जाऊन येईन मी अकोल्याला.
अरे हो बापा, तुमचा उन्हाळा आला नाही, काही होतात लेकराचे पेपर?
आता 7-8 तारखेपर्यंत होतात म्हटलं.
अच्छा अच्छा, टाइम आहे ना मग. बरं बरं, पाहा ना तुमच्या हिशोबानं. हो, मंदा येऊन राहील का?
हो मंदाई फुगली म्हणे, तिच्या जाऊचे पोरग पाहायला गेलो नाही ना आपण, तिकडे जाणं तर लागत का? हा इकडे तिच्या सांजीली गेलो नाही, तिच्या जाऊचं पोरग पाहायला गेलो नाही. तर ते म्हणे म्हणे सुनंदाताई एवढे काय बिझी आहे म्हणे, येते ना म्हणे. तिचे सासरेची थोडीफार तब्येत अशीच असते ना नरम गरम, तर आले ना म्हणे भेटीले, तेवढी भेट होते म्हणे त्याची. म्हटलं बिचारे येणंच नाही झालं आता काय सांगू. उभ्या उभ्या पाहुण्याला तरी द्यायला लागत होतं म्हणे पाठवून, बरं दिसलं असतं म्हणे. तिचंही बरोबर आहे ना हो.
हो ना, हे बाय आज नाही होत पण सकाळी परवा आपण चाललंच जाऊ. नाही बरोबर नाही ते कसं ते त्या बाईच्या जाच लागत होता आपण भेटीले, पोरगं झालं एवढं. हे बाय 1-2 दिवसात ठरू आणि जाऊ. हा
आता घरी जाणं का सोपं असते का कोणाच्या? दवाखान्यातल्या दवाखान्यात गेलो असतो, भेट घेऊन आलो असतो, टेन्शन नाही. घरी जा म्हणजे आता पाळण तिळा आपण कडले दूर जाऊ का, बहिणीची सख्खी जेठाणी आणि ते काही ना काही न्या लागत नाही त्या लेकराले. एखादा ड्रेस म्हणा का काही, आजकाल तर सोन्याचं काही घेणं म्हटलं म्हणजे टेन्शन येते. हा सोन्याचं काही अर्ध्या ग्रामच्या खाली घेतो म्हटलं तर स्वस्त होते काय? त्याच्यापेक्षा दवाखान्यात तुम्हाला म्हणा दवाखान्यात जाऊन भरकन चाललं, एक पेढ्याचा डब्बा नेला आपला, चाललं घरी.
हो ले तोही आहे घर नाही मग आपल्या लेकरायचं नाही का काही ताजोड उलसक काही घे ना, अर्धा पाऊन ग्रामचं असेल काही तर अर्ध्या ग्रामचं त्याच्या खाली असलं चालते काही. असो आता कसं मंदाच्या सख्खी जेठाणी आहे ना ते, मंदाले बरं वाटेन जरा. हा पाय ना काही नाही का लेकरायचं काही उरेल मग कसं ड्रेस आणतो मी लेकराले. हा त्या बाईले साडी तो जोडचीच घे.
पाहू आता माझ्याजवळ काय राहिला आहे इतकुसा ओम आहे तो, आता तोच राहिलता एवढा. तर लेकराची बाळंतीला देणं चालू आहेत ना, तुम्ही एकटे दिले का करून? मंदाच्या लेकराला तेच दिलं, हा राणीले समजा याचाच दिलता, सार्थकचाच ओम दिलता. आणि लागे आता श्यामच्या लेकराली घेतो जोडचोच घेतो, पहिले म्हणा देतो आणून देतो आणून, मग वेळेवर माझ्याच जोडचं न्यायला लागलं. आणि इकडे तुमच्या मामबहीणच्या पोरीले बळतीला केलं तर मामबहीणले पोरगी झाली तेव्हा, आणि ताईच्या लेकराली माझ्या जोडचीच दिली सगळी.
आता ते कायच करतात ते उली उली याचं लेकर कुठे घालतात काय? आणि त्या मोळ्याला गेलं तर किती घट्टी येते आणि कोऱ्याला गेलं तर किती आपल्याला मागत जाते. त्याच्यापेक्षा इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे हेरफेर करतच असतात. ते काय करतात ते उली उली पाहिजे साठून? हा तुला मी मोठा दागिना करून देईन ना, ते उली उली काय जमा करतो? वागवेली टेन्शन, हरपलं गिरपलं तर टेन्शन. त्याच्यापेक्षा हा काय एखादा काढ आणि तोच घेऊन जाऊ त्या मंदाच्या घरी. हा उलचा काढ जो अर्धा ग्रामच्या आती असलं चालते. हा काही घोर नाही, लय महाग झालं सोनं. अशीलच ना तुझ्याजवळ आहे का? आहे ना, मला माहित आहे ना.
माझ्याजवळचं काढून घे ना, तुम्हाला लय समजते, बरोबर येते. काढतो आहे छोटासा ओम, पण आता डबल देणार नाही म्हटलं. डबल कोणाला बाळंतिळा करायचं असलं तर तुम्ही विकत आणून द्यायचा. माझ्याजवळ सगळं सोनं संपून चाललं. मग माझं म्हणणं आहे उली उली तिथं मोडतो मी आणि एक अंगठी गिंगठी काही करून घेतो. तसं तर काय तुम्ही मला करून देत नाही.
अरे मी करून देतो म्हटलं ना तुले, मला माहिती आहे तुला अंगठी करायची, मी अंगठी करून देतो तुला. तू कोणता हार करायचा आहे तोही करून देतो, पण थांब ना जरासं, जरासं थांब, मी सगळंच करून देतो. बरं मग आता उद्या जाऊ ते साडी गिडी बरोबर घेतो. हा त्या जोडची नशीन तर आईले मग आई जोडी असतील साड्या. हा आणि लेकराला ड्रेस आणू मग, पोरगा आहे ना. बरं बरं आणतो मग मी, बरोबर जाऊ मी एक दोन दिवसात. कसं नाही सोयऱ्याचं काम राहते, बरोबर नाही, जे करावं लागते ते करावंच लागते. बरोबर आहे मंदाचं. हा तिले राग आला तर काही साहजिकच आहे, आपण जा लागत होतो तिच्या जेठानी आपल्या घरी ते सांजीले बोलावलं होतं. काही वक्ती बाबाच्या आपलं जाणं नाही झालं, पोरगं पाहिले आपण इतके ते झाले गेलो नाही. हा महिना दीड महिना झालं तिला करून नाही.
मी म्हटलं म्हणून चेवाला नाही, नाही तर तुम्हाला आठवण नव्हती. माझ्या नातेवाईकात तसंही तुम्हाला काही आठवण नसते, तुमच्या इकडचं असलं की बरोबर तुम्हाला सगळं समजते.
<laughs> अरे काय बा काय आता चुकून चुकून तुझं माझं आणलं. हा <laughs> बरं येतो मी. हा बरं आठवण दिली ते करतो, ते तयारी करतो तुला. अन जाऊ मग उद्या परवा जाऊ. आता काय आता जसं जमलं तसं, पण या एक दोन दिवसात जाऊनच येऊ.
कुठे रे बाबू, कुठे चालले बाबा?
हा अहो आई ते मंदाच्या जेठानीला पोरगं झालं की नाही, तर ती ते लेकरू पाहायला गेलोच नाही ना, तर म्हटलं मग चाललो तर काही ना काही नाही लागेल ना. आता एक तर घरी चाललो, हा दवाखान्यात गेलो तर नाही रिपोर्ट, तर म्हणून हिला म्हटलं हिच्याजवळ आहे ते बाबूचे बाई तिकडे आपल्या, तर हिला म्हटलं एखादं काढ त्याचा साडी असेल तर ते बरं चांगली. हा त्या पोर बाईले आणि लेकराला ड्रेस मी आणतो, जाऊन एक भेट घेऊन येऊ.
हो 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 बाई, जाय माय जाय, हो जाच लागते मग काय आहे तर. लय दूरचं आहे का, एकुलती एक बहीण आणि तिची एक एक जेठाणी सख्खीच आहे माय. नाही हो बाई, आता लोक जा लागत होतं. मी तर म्हणून हे कोण नाही गेले, पण तुमचा काही दोघांचा आहे बाई चर्चा नाही दिसली मला काही नाही, म्हणून मी मुकी राहिली. नाही तर का हो तुला त्या रोजी म्हटलं की नाही, मंदाचा फोन आला त्या रोजी की का हो तुम्हाला पोरगं पाहायला जा लागेल, तर तू म्हणत हो पाहू जाऊ. मग त्याच्यावर बाई मी म्हटलं बाई तुमचं काही मेळ नाही, आपण काय म्हणावं माय. नाही तर मी त्याच रोजी म्हणत होती की जाऊन पाहून या. आता आपल्याच तर घरचं सरत नाही आई, एक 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 एक. हा कधी यायचं वावरातले कामं असतात, तर कधी बाबाची तब्येत असते, तर कधी आपल्याच घरी कोणी येते, तर काय होते का निघणं.
नाही व बाई, हा संसार आहे, याच्यातून बाईचं फटकणं होते का? पण तरी बाई टाइम टाइम काढून जे करा लागते ते करावंच लागते माय बाई. हा जा माय, कोणत्या दिवशी ठरते तुमचं, जा. माझं हाय बाई साजरी साडी आहे, या जयाच्या घरची नाही आली मला साडी, मस्त साडी आहे बाई. ने तू दे नेशीन तर ते माय दाखव जा मला, पाहिल मग चांगली असली तर नेन. आले का हो सतूबाई, बरं आहे बाई तुमचं. आ कोई जान कोई या, किती साजरे आहेत बाई आमचे भाऊ, नाही तर आमचं आ 4 वर्ष झाले म्हणलं बाहेर फटकणं नाही झालं. आ तुमचं बरं आहे बाई हो. आ लय नशीब काढलं बाई, लय साजरे आहेत बाई आमचे भाऊ. आ <laughs> हो माय बाई हो, नशीब तर आहेच. हा आणि तुम्ही कोण झुरता माय? हा तुम्हाला कोण नाही म्हणलं काय? पण तुम्हाला गमत नाही, अतिला सोय आहे ना तुमची, म्हणून तुम्हाला जा नाही वाटत. काय सांगसा, उगाच आमच्या भावाचं नाव बदनाम करता, तुम्हालाच नाही जा वाटत. कोणाला जा नसते वाटत. अहो माय सतुबाई, आता मागच्या बारीनं मामा निरोप धाडला की बाई उभ्या उभ्या तरी ये, पण रातभरासाठी जाणं नाही झालं म्हणलं. सांगा, मैसून तर दर महिन्याला जाते, हा तिला जावं लागते बाई, आपल्याला नाही जावं लागत. <laughs> तुम्ही जा जा, तुम्हाला कोण नाही म्हणते. कायच आपलं होते का माय निघणं. मागे बुडे पडले होते म्हणतात तुमचे. हो ना माय बाई, <laughs> ते आमच्या मीनाच्या आईन समजा कपडे धुतले आणि ते पाणी टाकलं नाही, बाबा रे बसतच नाहीत ना एका जागेवर, हिंडतच राहतात. कायच करावं आता, बसा म्हणलं तर म्हणतात मला गमत नाही एका जागेवर बसू बसू, इकडे हिंडतात तिकडे हिंडतात, आता तोल जाते पाय घसरला अन पडले म्हणतात. मग त्या बाई होत्या, मुरली आला योगायोगानं, मग त्यांनी लगा बरं झालं काही लागलं नाही, नाही तर नसताच घोरगिनी. हा हात पाय मोडला त्याच्या जीवाला घोर अजून. हा दुखते सहन करतील पण करणाऱ्याला लय बिकट आहे ना. कुठे पण आता जागेवर बसायला पाहिजे. आणि त्या बाईला समजत नाही मग, रस्त्यात पाणी टाकलं येऊ म्हणजे बाई काही एठाणच नाही. नाही व, आता त्या बाईनं ते कपडे धुतले आणि ते पाणी ओढून दिलं. आता बाबाला पाणी नाही दिसलं का, जाव का तिकडे, पण हे ऐकत नाहीत ना. म्हणलं तर म्हणतात मी काय एका जागेवर बसू का आणि मी कसं करू का, आणि ऐकत नाहीत ना. आता कायच करा, हे म्हातारे लोक सुचत नाहीत काही. <laughs> काय करता आता. नाही व बाई, तुमचे बाबा लय चांगले आहेत. मग माय बाई काहीच त्रास नाही ना, मी आले तर काही नाही माझ्या सासऱ्याचं. हा काहीच त्रास नाही ना. नाही तर आमच्या घरी, आमच्या घरचं बुडं पाहिलं नाही का किती तेडल होतं. माय असं बसेल असलं की समोरून गेलं तर जीवार येत नाही बुड्याच्या, डोक्याचा पदरचा खाली ना लागे. आता मी ना आता माझ्या ड्रेस घालते आणि काही काही आहे का तुमच्या बाबाचा त्रास? मी तर हमेशा म्हणतो की बाई सासरा असाव तर मीनाच्या सासऱ्यासारखाच. तुमचे बाबा लय साजरे आहेत बरं बाई सतूबाई. मीना तरी लय खेप चुकते. मुरली बाई बाई, मुरली भाऊ बाई लय वळतात बरं बाई बायकोची बाजू. तुमचे बाबा लय साजरे आहेत म्हणून सरस चांगला आहे. नाही तर आमच्या घरच्यासारखं तेळेल बुडं असलं तर रोजचे खटके उडतात. काय करता आता, माझ्यासारखी साजरी समजदार सासून होती म्हणून निभावलं, नाही तर हा म्हणजे एकाळ माणसाला कोण वागवते हो, पाणी नाही पाजत. म्या गरम गरम खाऊ घातला होतला, शेवट लोक बुडा आमचा गरम गरम खाऊन गेला.
<laughs> हो माय बाई वहिनी, हा साजरंच आहे ना मग, पुण्याचंच काम आहे ना ते. हा कोणाचा आत्मा खाऊन पिऊन गेला तर साजरंच राहते. हा आता मला का माहित नाही तू काय आहेस, सरच माहित आहे ना मला कुठे बसू. <laughs> भाऊ कुठे वावरात गेले असतील नाही? झाला धंदा गिंदा. नात काय म्हणते? मायवानी झाली. उलशेक महापोराचे गुण नाही घेतले. नीरा बसबस बाजार आहे, अक्कल मशीन कवडीची नाही, ढोम्यासारखी वाळून राहिली, सुत काहीच नाही, पोरीची जात आहे, एठण काहीच नाही, मायलेच नाही तर पोरीले कुठून येईन? मला म्हणून सांगतो सतुबाई, नात्यातली पोरगी काहीच करू नाही, अजिबात नाही. माय म्हणता येत नाही, आपलेच दात आणि आपलेच होट काय म्हणता. हा म्हणलं की भाऊ फुगते तिकडे. बरंच बरं आहे माय बाई, मिळालं तर अशी गती झाली त्या अडकीत त्यात फसेल सुपारी सारखी. म्हणलं तर तिकडे भाऊ भाऊच फुगते, नाही म्हणलं तर हे डोक्षावर मेरे वाटते. काहीच करत नाही ना माई भाऊजय. हा जर एखादी दुसरी असती तर किती मा कौतुक आनंद झाला असता. हा इन म्हणून म्हणलं की म्हणते अननच राहत आहे, आणि काही म्हणलं की मग तिच्यावर बाबतीला की आपल्याला म्हणते मग पुरीच असून मग पुरीच तसं. तर काय म्हणता माय, मग कसं लागते भावाच्या तोंडा इकडे पाहून. नाही तर माझ्या भाऊ जाय भले चालवादी आहे, या पिंकीची माय काही कमी नाही. पिंकीन सारे मायचेच गुण घेतले, लय अठ्ठर आहे ना माय, माय तशी लेकन मसाला एक. <laughs> नाही हो वहिनी, चांगली आहे तुमची सून. हा मस्त आहे, काय धंदा पाणी करते राहते, मस्त बोलते, मा संगत हमेशा बोलते. तेवढं पाहून घ्या, मले पान बेल फुलवा. बाहेर बाहेर भल्ले आम्हाला पालिशा मारल्या जातात, घरात ओ शिंगलभर चहा कर म्हटले की तोंडावर वयस नाही पडतात. थांबा ना, एक खट्टा करतो ना आता करून, मग एक गंज घासू समदेचा सारखा करतो, जे टांगून ठेवते माय बाई. काय म्हणता आता, जाऊ शेवटी जातो मी मा करतो आणि पेतो. बरं पुरीले काही साजरं शिकवत नाही, निरा लाडकं डोक्षावर घेऊन बसली. पुरीच्या जातीला दुसऱ्याच्या घरी जावं लागते, लोकांच्या घरी नांदणं सोपी गोष्ट असते काय? तिला म्हणतो आता काही लहान नाही राहिली तुझी पोरगी, आता पाच चौथीत चालली ना, पण काय अक्कल नाही बाई. अहो माय वहिनी, आता कोणती मोठी झाली का तुमची नात? <laughs> मोठी झाली की कळतेच तिले काय सांगा लागते. तशी आजकालचे लेकरं लय हुशार आहेत, आणि तुमची नात आहे ना माहिती, गाफल कशी निघीन. हा <laughs> आजीवानी हुशार होईनच ना. <laughs> माल्यावानी झाली तर बरं, नाही तर तिच्या मायचे गुण घेतले ना. सध्या तर बाई काहीच नाही बाई हो. आमच्या अंगचात एक गुण नाही दिसत. मा पोरग किती हिताचा आहे, किती हुशार आहे, समजा गाव नाव काढते. माय सून आता म्हणता येत नाही, मुकाट्यानं राहा लागते. काय म्हणता, म्हणलं तर पोरग फुगते, चुपच राहा लागते. काहीच नाही ना माई येठून हदनभर स्वयंपाक करते आणि सकाळून गाईले लावून देते, ढंग नसते खायले, भाजीले पाहिले चव नाही, करते एवढं माय जसं काही गाव बंगत आहे. फुक्कट दिसते ना, भरभर किराणा भरेल असते. मग महाघरी म्हणलं पोत्यानं साखरे असते, मग पण चात माणसांना धन्य माय बाई, उलशीक साखऱ्या नाही टाकत ना माय, काय करते काय सांगा बाई साखऱ्याचं. <laughs> मग पोतभर साखऱ्या का खाते काय, साखऱ्या चाट टाकत नाही. आता दुसऱ्याचं असते तर म्हणत होती मी की देत बापाच्या इकडे, पण मला माहित आहे ना मा भावाच्या घरी कायची कमी नाही.
आणि तरी बी काय माहिती काय करते तर उलसा ढांगाचा चहा नाही करत आणि काय येत नाही. 15 वर्ष झाले लग्नाला, बेसनाचा लाडू येत नाही मासुनीले. काय म्हणता सांगा आता तुम्ही म्हणसान की वहिनी घरानेच करते, मी करत नाही ना मा, मी उलसक कोणाला काही सांगत नाही. पण आता तुम्ही आपलेच म्हणून सांगून राहिली. हे पा मासुनीले नाही शिरा भाजतायत, नाही बेसनाचा लाडू येत, पुरणाची पोळी करते सारी फटते, पुरणाला पाहायला पत्ता नाही त्याच्यात, कळकली पोळी निरा काटो पायसान तर जाडे. मै भाऊजाई तशीच आहे ना. मग तुमच्या भाषेनं तुमचे काही गुण घेतले नाहीत का हो वहिनी? आता आत्या एवढी हुशार आणि भाषी एवढी कशी काय निघाली माय बाई? <laughs> ओ my बाई, मा तर कोणी नाव काढते, मा मायराती कोणी म्हणते गंगू सारखी पुरणाची पोळी तर कोणाला येतच नाही. मग मा भाऊ तर हमेशा म्हणते मा बहीणच्या हातची पुरणाची पोळी चावाच लागत नाही, पोट्टानं तुटते, एवढी साजरी नरम करतो म्हणलं मी. मग आणि पच पच तुपही नाही लावत. आमच्या घरी तर बुटला भर तूप ओतते त्या पोळीवर आणि पोळी पाहिली वा कसली येतच नाही ना, करा लागते. <laughs> मला कसं आता मला कोणाच्या घरी काही असो सतुबाई मले बोलावतात हो, पोहे करायचे सोयरीचे पाहुणे आले ना समध्या गावात कोणाच्याही घरी पहिले मला आवाज देतात हो, कारण पोहे असे करतो मी नरम. मग सोयरी हुक्याची असली तर जुट्टी पोहे खाऊन मग. <laughs> पण ते येत सगळ्याला येत असते काय. <laughs> चांगलं आहे ना वहिनी? काय करा बाई आता, बाई रस्त्यातच भेटली, उन्हाची होती, मला ऊनही लागून राहिलं बाई, आता म्हणता येत नाही म्हणून बोलत बसली तर बोलत नाही राहिली. इले काही धंदा नाही, घरी दिली सून कामाला लावून हिंडते गावभर. आता मला जा लागते बाई घरी, ते मीनाची आई बसली शिन बिचारी एकली करत, आपण काय हिंडा साजरा लागते काय? <laughs> चला ना घरी, घर बसू, ऊन लयच तपते नाही. आता बाय उन्हाचे दिवसच आहेत. <laughs> तुम्हाला काय मग चला ना घरी, हा चला साजरा चहा पाजतो मा हातचा, मा सुनील नाही करू देत तिले काय येते व. चला मा हातचा करतो साजरा, नाश्ता करा. नाही हो वहिनी, आता नाश्त्याचा थोडी टाइम राहिला. <laughs> मागे स्वयंपाक व्हायला, ते मीनाच्या आईनं ना दळण दळायला काढला, दळण निवडून राहिला त्या बाई, म्हणलं मग मी जातो निवडू लागतो. इकडे आलती मी, मला ते शांतावहिनीच्या अंगात गेलती, म्हटलं जातो मग आता, त्या बाईनी करून राहिल्या, हा, आपण काय हिंडा साजरं नाही लागत. काय नाही बाई, मग तिची माय काय आणून ठेवायला होती, पण धंदा करते तर का बोलाय का, पुरीच्या घरी करावंच लागते. 12 महिने झाले ना माय माय होतीच आहे बाई. आमच्या घरी तर माय माय रातभर नाही खपली, आमच्या घरची बुटगी लय बदमाश होती. ओ माय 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 बाप आले की तिला भांडणच करे. काय बाई मीनाचं पाहिलं की तर मला तर नवल वाटते की काय बाई नशीब काढलं मीनानं. 12 महिने झाले ना बाई तिची आई आई होती, आणि तुम्ही हा तुम्ही असल्यावर काय काम आहे तिच्या आईचं? नाही बाई वहिनी, आता बाई बाईचं करून मागून ती घेटून राहिलं होऊन राहिलं माय बाई. हा मला घरीच झाला ते 2 दिवस होतो, 4 दिवस घरी जातो. हा आता बाई बाईचं करणं असंच ती काय होई रे होई, ते बाई आहेत म्हणून सगळं झालं तरी. मीनाला तर पहिले तरात झाला तुम्हाला माहित नाही काय <laughs> त्याच्यानं, नाही तर काय त्या बाईले गमत नाही माय, कोणाला गमते व पाहण्याच्या घरी, पण आता राहा लागते. <laughs> चला बाई येतो मी, त्या बाई धंदा करून राहिला ना आपण हिंडणं साजरं नाही लागत. काय माहित नाही बाई, तुम्ही काय करावं का त्या बाईच्या देखता धंदा? ननदचं ना हा ना, पोरीच्या ननद हा ना, त्या बाईले शोभते का तुम्हाला धंदा सांगणं?
हो माय बाई वहिनी, तसं काही नाही माझ्या सोबता घेत त्याचं कराच लागते. अति काका बसायला येलाव का मी तिच्याकडे पाहुणचार खायला येलाव का? हा <laughs> लेकरू मोठं झालं की मग साजरं येऊ दिवाळीले, उन्हाळ्यात रसायले, मग बसून खाऊ. <laughs> आता टाइम नाही बसून खायचा. <laughs> येतो बाई मी. हा बाई, या गंगू वहिनीच्या नांदी लागलं तर संध्याकाळी अतिच करीन मला हे. भल्ल्या बाई बा नंदा अशा कशा भेटतात, काय पुण्य करतात, कोणते पूजापाती करतात काय सांगा बाई. या मीनासारख्या भावजया, इतकी साजरी ननद भेटली, इतका साजरा सासरा भेटला, घर भेटलं. हा आपलं तर काय पाप केलं तर काय माहित नाही, एक नाही ढंगाचं भेटलं. नाही तर मी एवढी साजरी पण माघारी उरसक नाव नाही व बाई माले. हा एवढी सुंदर दिशाले साऱ्या गावात, साऱ्या मंडपात. तुम्हाला म्हणून सांगतो, मा लग्नाच्या वक्त सारा मंडप म्हणे बापा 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 काय सुजरी पोरगी भेटली. <laughs> आमच्याकडचा माणूस जरसा निरसा, मापेक्षा लय निरसा. म्हणते आता कसं. <laughs> चाल बाई येतो, उन्हानं काळ होते चेहरा, मग सनटॅन होते ना. <laughs> मला लय कळते त्यातलं. हो <laughs> तुम्ही बी उन्हाचे जास्त फिरत नका जात जो, घरातच राहत जा. <laughs> उन्हानं सनटॅन होते. हो.